लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आंतरराष्ट्रीय दर्जाच्या चार दिवसीय निमा इंडेक्स दोन हजार चोवीस या औद्योगिक प्रदर्शनाचा उद्घाटन सोहळा आज संपन्न झालेला आहे. ठक्कर डोम या ठिकाणी प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आलेले असून आज या ठिकाणी उद्योजकांचा कुंभमेळा भरलेला आहे. उद्घाटन सोहळ्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून दीपक बिल्डर्सचे चेअरमन दीपक चंदे, एच एलचे मुख्य कार्यकारी अधिकारी साकेत चतुर्वेदी, जिंदाल सॉ मिलचे अध्यक्ष व्ही चंद्रशेखरन, प्रायोजक टी डी केचे व्यवस्थापकीय संचालक प्रबल रे, स्टेट बँक ऑफ इंडियाचे मुख्य व्यवस्थापक अमित कुमार, बँक ऑफ महाराष्ट्राचे क्षेत्रीय व्यवस्थापक सी बी सिंग आदींची उपस्थिती आहे. सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत उद्घाटन सोहळा मोठ्या दिमाखात संपन्न झाला. दरम्यान या उद्घाटन सोहळ्यानंतर साकेत चतुर्वेदी, दीपक चंदे आणि निमाचे अध्यक्ष धनंजय बेळे यांनी आपले मनोगत व्यक्त केलेले आहे.
To share, we attend few meetings which are at the national level. And when it comes to the industry associations, C I I FICCI, we all know. I was very happy to listen two more names. One was CODISSIA, another was NIMA. I was really surprised. Now NIMA has the presence at the national level. People know there is a very good, very active, very agile association of manufacturing industries here in Nashik, which is nationally recognized. So congratulations to entire NIMA team and entire industrial fraternity present here. Now we were discussing about the development of Nashik. We saw a beautiful movie today. I was just trying to correlate this to Bangalore. Why can't Nashik be a second Bangalore? See, Nashik, if we see the weather of Nashik is one of the best in India, next to maybe Bangalore. No extremes, hot, no extreme cold, excellent environment, excellent work culture. So I think if we go on together working hard, the way things are happening, so we should after a decade see Nashik coming up as a second Bangalore to India.
पाऊस चांगला झाला याचं सांगण्याचं कारण कसं आहे की तेरा हजार कोटीचा मागच्या वर्षी निर्यात झालेला आहे द्राक्ष. तर आपल्या भारताच्या जी डी पीमध्ये फार महत्व आहे त्याचं. तर ॲग्रिकल्चर आहे सर, आपण फक्त थोडं मागं आहे ते I T सेक्टरमध्ये. तर मी अजून एक आनंदाची बातमी सांगतोय की आमचं भारतातच नाही जगाच्या सर्वात मोठ्या I T कंपनीशी टायअप झालेला आहे. पण त्याची घोषणा मी एप्रिलमध्ये करेल. आमचं सायनिंग ते त्यावेळेस आहे आणि जगातील सर्वात मोठी I T company आहे, तर मी एप्रिलमध्ये त्याची घोषणा करेन. त्याच्या जागा आणि सर्व आमच्या बाकीच्या टर्म्स कंडिशन चालू आहेत आणि I T सेक्टरमध्ये आपण सर्वांनी मिळून प्रयत्न करायला पाहिजे. आणि दुसरं सांगाल, स्थिर सरकार आलेलं आहे, तर चांगले मंत्री येणार आहेत, तर तुम्ही यांच्यावर दबाव टाका, आपले नाशिकचे कामं करून यापुढे सिंहस्थ जास्तीत जास्त निधी कसा येईल याचा पण प्रयत्न सर्व आपले मोठमोठे आपल्या का निमाचे आणि एन जी ओज आहेत, त्यांनी पण या प्रयत्न करायला पाहिजे.
निमा इंडेक्स दोन हजार चोवीस एक नवीन पर्वाच्या सुरुवातीला, खऱ्या अर्थानं साडेसहा वर्षाच्या प्रदीर्घ कालखंडानंतर दोन हजार अठराला आपलं निमा इंडेक्स झालं होतं. मधल्या काही घडामोडींमुळे आणि कोविडमुळे थोडंसं मध्यंतरी आपण काही करू शकलो नाही, परंतु आताच माझा थोडक्यात परिचय करून देताना उल्लेख केला की निमाला पुनर्वैभव प्राप्त करून द्यायचं होतं. Yes, it's true, because the phase which we goes through since last three four years, it was a bad dream in the Nima's history. आणि त्या स्वप्नातून बाहेर काढणारी खऱ्या स्वप्नातली निमा या उद्योजकांच्या, माझ्या छोट्या मोठ्या आणि लघु उद्योजकांच्या, महिला उद्योजकांच्या स्वप्नातली निमा ही पुन्हा घडवायची होती. खूप मोठा टास्क होता, खूप आव्हानं होती, मागची राहिलेली आव्हानं पूर्ण करायची होती. परंतु माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या मदतीनं, माझ्या पास्ट प्रेसिडेंटच्या सर्वांच्या मार्गदर्शनामुळे आणि त्याचबरोबरीने सर्व सभासदांनी दाखवलेल्या विश्वासामुळे आणि विशेषतः गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र ज्यांनी आमची नियुक्ती केली, ज्यांना आम्ही पसंत पडलो आणि आम्हाला तिथे नियुक्त केलं, आणि खऱ्या अर्थानं मला आज अभिमान आहे. I am proud to be say here that we are complete the task and we are complete whatever they saw in our, we achieved that target. आणि शंभर टक्के या टाळ्या त्याचं साक्ष आहे असं मला वाटतं. आपल्याच तोंडाने आपली स्तुती करणं योग्य नाही.
कनेक्ट, कोलॅबरेट अँड क्रिएट या त्रिसूत्री थीमवर आधारित प्रदर्शनात पाचशेहून अधिक उद्योजकांनी सक्रियपणे सहभाग नोंदवला आहे. चार दिवसात प्रदर्शनात दीड लाखाहून अधिक नागरिक भेट देण्याची शक्यता आहे. राज्यात नव्यानं होणाऱ्या मोठ्या प्रकल्पांसाठी उद्योजकांची व्हेंडर नोंदणी या ठिकाणी होणार आहे. प्रदर्शनातील mechanical, electrical, electronics, I T, I T S, office automation, अपारंपरिक ऊर्जा, बँकिंग, विमा, वित्त, शिक्षण, पर्यटन याबरोबरच ए आयची विविध उत्पादने आणि ई वाहनांचे स्टॉल्स खास आकर्षण ठरणार आहेत. कर्ज प्रकरणांसह विविध सुविधा एकाच छताखाली उपलब्ध आहेत.
उद्योजकांचा एक प्रकारची आगळी संधीच या निमित्तानं प्राप्त झालेली आहे. दीपक बिल्डर्स डेव्हलपर्स हे प्रदर्शनाचे मुख्य प्रायोजक असून T D K, H A L, S K D, P L, Bedmutha group, Jindal gratitude, W O W, Magnum hospital सह प्रायोजक आहेत. सचिव निखिल पांचाळ, कोषाध्यक्ष राजेंद्र वडनेरे, सहसचिव मनीष रावल, आशिष नहार, राजेंद्र अहिरे, दिलीप वाघ, हेमंत खोंड, कैलास पाटील, नितीन आव्हाड, नाना देवरे, कुंदन दरंगे यांच्यासह निमाचे कार्यकारी सदस्य प्रदर्शन यशस्वीतेसाठी विशेष प्रयत्नशील आहेत. नऊ तारखेपर्यंत हे प्रदर्शन सर्वांसाठीच विनामूल्य खुले असून सर्व नाशिककरांनी या प्रदर्शनाचा आवर्जून लाभ घ्यावा असे आवाहन देखील यावेळी धनंजय बेळे यांनी केलेले आहे. संजय परमार, nashik news, Nashik.